काँग्रेसनेत्या प्रीतीताई जैस्वाल यांच्या माध्यमातून असंख्य महिलांनी आज वसमतच्या उपविभागीय कार्यालयासमोर एक आंदोलन केलं आहे आणि सरकारला निवेदनही दिले. कोलकाता व बदलापूर या ठिकाणी झालेल्या महिलावर व मुलीवर अन्याय अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि फास्ट्रॅपमध्ये या ठिकाणी शक्ती नारी हा कायदा देखील या ठिकाणी मजबूत करावा, लागू करावा. या ठिकाणी महिला सुरक्षित नाही आहे, त्यामुळे महिलांसाठी एक चांगला कायदा करून महिलांना सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि ती त्यांनी केली पाहिजे. म्हणून या ठिकाणी नराधमाचे फोटो जाळत या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे. घोषणाबाजी देखील करण्यात आलेली आहे आणि यानंतर उपविभागीय अधिकारी यांना या संदर्भात निवेदन देखील देण्यात आलेले आहे. यावेळी संतप्त महिलांनी घोषणाबाजी करण्यात आली. या संदर्भामध्ये नेत्या प्रीतीताई जैस्वाल काय म्हणतात पाहूया.
लहान चिमुकल्या मुलींवर अमानुषपणे सफाई कर्मचाऱ्याच्या वतीने अत्याचार झालेला आहे. बदलापूर येथील जी घटना आहे, तर तिथे एक भाजपचे कार्यकर्ते आहेत, त्यांचं ते आदर्श विद्यालय म्हणून शाळा आहे. त्या ठिकाणी त्या दोन लहान चिमुकल्या मुली, एक काही 4 वर्षाची, एक 5 वर्षाची मुलगी आहे, त्या दोन मुली वर सफाई कर्मचाऱ्याच्या वतीने लैंगिक अत्याचार त्या ठिकाणी झालेला आहे. तर या गोष्टीचा एक जाहीर निषेध म्हणून, तसेच कलकत्ता या ठिकाणी एक ट्रेनिंग घेणाऱ्या डॉक्टर महिलेवर देखील बलात्कार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. तर या दोन्ही घटनेचा जाहीर निषेध म्हणून आम्ही आज उपविभागीय अधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यासाठी तसेच या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी संपूर्ण काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने तसेच महिला काँग्रेस आणि पुरुष पदाधिकारी यांच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. घटनेमध्ये जे आरोपी आहेत त्याच्यावर फास्ट ट्रॅकमध्ये हा कोर्टामध्ये केस चालवला पाहिजे आणि त्याला तात्काळ फाशीची शिक्षा ही झाली पाहिजे आणि जो शक्ती कायदा आहे तो लागू केला पाहिजे. कारण की शक्ती कायद्याच्या अंतर्गत आरोपी असे जे गुन्हेगार असतात, असे जे आरोपी आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण निर्माण होईल आणि अशा घटनेवर आळा बसेल. कारण की आज महिला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हापासून हे सरकार, भाजप सरकार आलेलं आहे तेव्हापासून महिलांवर अत्याचार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. लहान मुली असतील, महिला असतील किंवा एखादी वयस्कर जरी महिला असेल तर त्यांच्यावर अत्याचार हा दिवसेंदिवस वाढत आहे. लाडकी बहीण योजना ह्या शासनाने राबवलेली आहे आणि या शासनाला मी सांगू इच्छिते की तुम्ही जी लाडकी बहीण योजना राबवून महिलांना 1500 रुपये देत आहात, अहो त्या महिलांच्या मुलींची व महिलांची सुरक्षता कुठं आहे? हा प्रश्न मी देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारत आहे की आपण जेव्हा ही घटना घडली बदलापूर येथे, तर त्या ठिकाणी त्या पीडितेचे जे परिवारातले लोक गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेले, तर त्यांना तब्बल 12 तास त्या ठिकाणी बसून ठेवण्यात आलं, कारण की ती भाजपच्या कार्यकर्त्याची शाळा होती म्हणून. तर ह्या सगळं संपूर्ण घटनेची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारत आपल्या पदाचा राजीनामा देखील दिला पाहिजे. राजकारणाचे हे बघा, विरोधी पक्षाचे जे कार्यकर्ते असतात, विरोधी पक्षातले जे नेते असतात, त्यांची ही जबाबदारी असते की जे सत्तेमध्ये बसलेलं सरकार आहे त्यांच्याकडून जर जनतेवर कुठे अन्याय होत असेल तर त्याचा आवाज उचलण्यासाठी, त्यांचा आवाज बनण्यासाठी हे विरोधी पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी समोर येतात आणि त्यांना त्यांच्या कायद्याची, त्यांना त्यांच्या जबाबदारीची ही जाणीव करून देण्यासाठी आम्ही हा मुद्दा सर्व राजकीय विरोधी पक्षातल्या राजकीय नेत्यांनी उचललेला आहे, कारण की महिला सुरक्षतेबाबत हे सरकार निष्क्रिय ठरलेलं आहे.
सर्व वसमत तालुक्यातील महिला, ग्रामीण भागातील, शहरातील, तसंच पदाधिकारी, पुरुष, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि तालुका पदाधिकारी, पुरुष व महिला, आम्ही या ठिकाणी याच्याकरिता जमलो की एक 4-5 दिवसापूर्वी जो बदलापूरमध्ये घडलेला इव्हिडन्स आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि त्याच्याही आधी कलकत्त्यामध्ये एका डॉक्टर महिलेवर प्रशिक्षण घेत असताना अमानुष अत्याचार तिच्यावर झाले, त्या पण आरोपीला शिक्षा मिळावी याचाही निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. ही घटना नुकतीच ताजी असताना काल परवाच्या दिवशी, कालच मला वाटते कोल्हापूरमध्ये सुद्धा 4 वर्षाच्या मुलीवर शेतामध्ये बलात्कार केलेला आहे आणि तिची अमानुषपणे हत्या केलेली आहे. त्या सुद्धा घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. प्रशासन किती ढेपाळलेलं आहे या ठिकाणी सांगावंसं वाटते की त्या लहान लहान मुलींचे आईवडील जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी जातात तर 8 ते 10 तास त्यांना बसून वाट बघावी लागते. तर आमचा पोलीस प्रशासनावर सुद्धा आमचा आक्रोश आहे, त्यांनी ते काही जनतेच्या भावना समजून घेतल्या पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आम्ही या ठिकाणी आमच्या सर्व महिलांच्या वतीने की जे आमचे तालुक्याचे जे अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी किंवा SDPO किंवा शिक्षण अधिकारी, BDO, अशा लोकांनी दर 8 दिवसाला एक वेळेस तरी शाळेमध्ये किंवा बस स्टँड अशा ठिकाणी भेट दिली पाहिजे की जेणेकरून महिला सुरक्षित आहेत का, ज्या मुली ये जा करतात बसनं त्या सुरक्षित आहेत का, आणि शाळेतील छोट्या छोट्या मुली सुरक्षित आहेत का. ज्या शाळेमध्ये मुलींना जे लघुशंका असते ते करण्यासाठी जर महिला नसतील तर त्या शाळेची मान्यता सुद्धा काढून घ्यायला पाहिजे सरकारने, कारण तिथं मुलांना पुरुषांना एंट्री नको आहे. कारण ह्याच छोट्या छोट्या घटनेतून अशा घटना घडतात की त्या मुलींचं जीवन अगदी असह्य होऊन जाते. तर या सर्व घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व तालुका महिला पदाधिकारी जमलेलो आहोत.
ती जी अत्यंत दुर्दैवी दुःखद घटना घडली त्याबद्दल सर्वप्रथम शासनाचे निषेध, त्या चिमुकल्याला न्याय मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आम्ही न्याय कोणाकडून मागायलो? मागील लोकसभेमध्ये आपण बघितलं, सरकारमध्ये जे सध्या मंत्री आहे मुनगंटीवार यांनी बघितलं आपण चंद्रपूरमध्ये एके सभेमध्ये बहीण भावाच्या पवित्र बंधनामध्ये काय म्हणले त्यांनी की बहीण भावामध्ये हे संबंध कोणते असतात. ज्यांना एक स्त्री बहीण भावाचे संबंध चे कळत नाही असे लोक सरकारमध्ये सध्या बसलेले आहे. या लोकांना काय जाणीवच नाही, मर्यादा नाही. आणि हे घोषणा करतात लाडकी बहीणची. लाडकी बहीण म्हणजे नुसतं पैसे देऊन लाडकी बहीण होत नाही. लाडकी बहीणची रक्षा करणे, लाडकी बहीणला रस्त्यामध्ये कोण त्रास होत आहे, त्याला त्रास कशाचा आहे, बहिणीला शाळेमध्ये त्रास होत आहे, शाळेमध्ये लहान मुलगी सुरक्षित नाही तर रस्त्यावर महिला कुठं सुरक्षित आहे? ही सरकारची मानसिकता खराब आहे. आणि या सरकारनं जे जबाबदार व्यक्ती आहे त्यांनी आपला राजीनामा द्यावा. आणि आमच्या महिलेची जे तीव्र भावना आहे की जर याला फाशी नाही दिली तर यांच्या हवाले, महिलाच्या हवाले द्यावे. हे चिरफाड करतात. आम्ही ती चिरफाड तुमच्या माध्यमातून सर्व देशाला दाखवावी तुम्ही की येणाऱ्या दिवसामध्ये कोणी अशी घटना करणार तर नाही, डोक्यामध्ये आणण्याचा विचार करू शकत नाही. तरी आपल्या माध्यमातून ज्या होणाऱ्या महिलेवर घटना आहे ही घटना रोखण्यासाठी आपण स्वतःहून, आपण भाऊ म्हणून आपण त्याची रक्षा करणे अति आवश्यक आहे. म्हणून आपल्या आजूबाजूला जर कोणती घटना झाली असेल तर आपण पोलीस प्रशासनाला नंतर आणि आपण आधी सक्रिय होऊन याचा बंदोबस्त करावा अशी मी आपल्या मार्फत नागरिकांना विनंती करतो. आणि उद्या काँग्रेस महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदचं आव्हान आहे, तरी सर्व नागरिकांना, महिलांना, दुकानदारांना, व्यापाऱ्यांना, शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण दुपारपर्यंत आपले कामं, आपली जी बी गरज प्रत्येक दुकानदाराला, प्रत्येक मजूरदाराला, शेतकऱ्याला जी गरज आहे दुपारपर्यंत आपण आमच्यासोबत महाविकास आघाडीसोबत राहून आपले जे बी व्यवसाय आहे ते बंद ठेवावे आणि याचा निषेध करून येणाऱ्या दिवसामध्ये आमच्या बहिणीवर असे अत्याचार होऊ नये यासाठी महाराष्ट्र बंदचं जे आव्हान आहे महाविकास आघाडीकडून ते आपण पाळावे अशी आपल्याला मी विनंती करतो आपल्या माध्यमातून. आणि सरकारचे निषेध करून सरकारने जबाबदार लोकांना लवकरात लवकर फाशी द्यावी. 1500 रुपये देऊन तुम्ही मिरवू नका हो. आम्ही तुम्हाला 1500 रुपये दिले, काय बहीण तुम्हाला 1500 भेटले का? तुम्ही त्याला विचारा ते 1500 रुपयामध्ये तुझं होतंय काय? 1500 रुपये काय हो, सकाळी आणि दुपारपर्यंत हिशोब आहे 1500 रुपये. आणि तुम्ही इतका गाजावाजा करायले जसा काय 1500 रुपये त्याचा तुम्ही संसारच मांडला. तर सरकारनं त्याची सुरक्षा ही निर्लज्ज सरकार आहे. 15 लाख देण्याचे कबूल केले, 15 लाखहून 15,000 वर आले, 2 कोटी दर वर्षाला नोकरी देतो म्हणले, पण बिलकुल ही शासन निर्लज्ज आहे. त्यांना फक्त राज करायचा आहे. शेतकऱ्यांचा यांना विसर पडलेला आहे, मजुरांचा विसर पडलेला आहे, छोटे छोटे धंदे करण्याचा विसर पडलेला आहे. तरी आम्ही कामधंदे तरी मागे पुढे करू शकतो, पण कोणाची आमची बहीणची, आईची इज्जत आम्ही ॲडजस्ट करू शकत नाही. पुढं जर असं झालं तर आम्ही स्वतः कायदा हातात घेईन आणि आम्ही पूर्ण महिलेच्या मागं मागं राहून याला रोडवर राहून फाशी दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.